शिराळा तालुक्यातील अारळा येथील अंध कलाकार जनार्दन भांबरे यांना शासनाच्या योजनांमुळे उपेक्षित राहावं लागलंय. जनार्दन ज्ञानदेव भांबरे जन्मजात अंधत्व आलेल्या या कलाकारानं वयाच्या 62व्या वर्षी देखील मृदंग, तबला, ढोलकी, छडीवाद्य तसेच शास्त्रीय सुगम गायन, कीर्तन, प्रवचन आदी कार्यक्रम ते करतात. त्यांनी सन 1998 साली MA पूर्ण केलं. या कलाकाराला शासनाच्या कोणत्याही योजनेचा लाभ मिळालेला नाही. त्यांनी आळंदी पंढरपूर पायी दिंडी सोहळा 9 वर्ष तर गोरक्षनाथ पायी दिंडी सोहळा शिराळा पंढरपूर 4 वर्ष केलाय. जनार्दन भांबरे यावेळी म्हणाले की वयाची 62 वर्ष झाली, मी मृदुंग, तबला, ढोलकी, छडीवाद्य, शास्त्रीय गायन, प्रवचन, कीर्तन इत्यादी कार्यक्रम करत असून शासनाच्या कलाकार म्हणून कोणतंही मानधन अथवा लाभ देखील मिळालेला नाही. दिंडीत हरवलेलं अर्ध्या तिकिटाचं ओळखपत्र देखील मला दुसरं मिळू शकलं नसल्याचं त्यांनी सांगितलंय. अशा कलाकाराला शासनानं मदत करावी अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांमधून होतीये.
दिन ता तकिट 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 धिन धिन तकिट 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 तक then ना then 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 ना then त्रिकिटता then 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 ना then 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 ना then त्रिकिटता then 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 ना then ना then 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 ना then त्रिकिट ना then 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 ना then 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 ना then त्रिकिटता then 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 ना.